नमस्ते श्रोत्यांनो, आपण पाहताय चॅनल DC समाधान. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ हा सर्वांच्या हिताचा आहे, सर्वांनी तो बारकाईने पाहावा. आपण व्हिडिओ पाहताय परंतु तो व्हिडिओ पूर्ण पाहत नाहीत, कारण माणसाची सवय असते, त्याच्यामध्ये काही विनोद नसेल किंवा तो व्हिडिओ आवडला नाही, एक दोन मिनटं पाहतो आपण, व्हिडिओ बदलून टाकतो, कारण आपल्याच्या आवडीचं नसतं. परंतु कोणत्याही व्हिडिओमध्ये त्याचा निष्कर्षापर्यंत आपण तो व्हिडिओ पाहिला पाहिजे, कारण आपल्या हिताचं, आपल्या फायद्याचं हे त्या व्हिडिओच्या शेवटी दिलेलं असतं. ते अनुमान असतं किंवा शीर्षक असतं, निष्कर्ष असतो. तर तो निष्कर्ष आपण खऱ्या अर्थाने पाहिला पाहिजे आणि म्हणजे ऐकला पाहिजे, त्यातून आपलं हित होतं. तेव्हा हा व्हिडिओ स्किप न करताना संपूर्ण व्हिडिओ सर्वांनी पाहावा. दैनंदिन जीवनाच्या माझ्या निरीक्षणामधून मला असं निदर्शनास आलं की लोक कुत्रे पाळतात राखण्यासाठी, मग वस्तीवर असेल किंवा शेतामध्ये असतील तर राखण्यासाठी कुत्रे पाळतात. चांगली गोष्ट आहे कुत्रे पाळणं, कारण कुत्रा हा अतिशय इमानदार अशा प्रकारचा प्राणी आहे. परंतु कुत्रा पाळताना त्याला अँटी रेबीजची लस दरवर्षी घेतली पाहिजे, की जेणेकरून तो घरच्यांना म्हणा कुणाला दुसऱ्यांना चावला तर त्याचा फारसा परिणाम होणार नाही किंवा धोका निर्माण होणार नाही कोणाच्या जीवाला. त्यासाठी त्याला लसीकरण करून घेतलं पाहिजे. परंतु अलीकडे आपण पाहतो की गाव कुत्रे असतील, गावातील कुत्रे असतील किंवा मोकाट कुत्रे असतील किंवा काहींनी पाळलेले जे कुत्रे आहेत त्यांना लसीकरण केलेलं नसतं. हे कुत्रे जर माणसांना जर चावले तर धोका निर्माण होऊ शकतो. आपण काय करतो जनरली की जखम थोडी झालेली बा, थोडाच दात लागलेला आहे असं करून त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, परंतु हे दुर्लक्षच पुढं फार हानिकारक ठरतं किंवा मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तर थोडंसं खरचटलेलं जरी असेल किंवा ब्लडिंग झालेलं जरी असले तरी ती जखम ही 10 ते 15 वेळेस डेटॉलनी किंवा साबणाने धुवून स्वच्छ करायची आहे, कारण त्यामध्ये असणारे जे काही व्हायरस आहेत रेबीजचे, ते व्हायरस मरून जातात साबणाच्या पाण्यामध्ये किंवा डेटॉलमध्ये. तर ती जखम चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, रनिंग वॉटरमध्ये किंवा चांगल्या पाण्यामध्ये ती धुवून घ्यायची आहे डेटॉलनी किंवा साबणाने. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ती जखम स्वच्छ धुतल्यानंतर आपण ताबडतोब डॉक्टरकडे गेलं पाहिजे. डॉक्टर मग टीटीचं इंजेक्शन देतात आणि त्या कुत्र्याच्या याच्यावरून डॉक्टर ठरवतात की ते अफेक्टेड कुत्रा डॉग आहेत का किंवा त्याला रेबीज झालेला आहे का, हे याचं परीक्षण करून निरीक्षण करून मग डॉक्टर किती अँटी रेबीजचे डोस घ्यायचे, किती इंजेक्शन घ्यायचे ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यायचे असतात. अशा पद्धतीनं जर आपण त्याला ट्रीटमेंट जर दिली कुत्रं चावणाऱ्याला तर निश्चितच त्याला पुढचा धोका होणार नाही. हा झाला एक महत्त्वाचा मुद्दा.
आता दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, अलीकडच्या कालावधीमध्ये विषारी सापांचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. त्याच्यामध्ये पर्यावरणाचा जो बदल होतोय त्या पर्यावरणातील बदलामुळे आपल्याला विषारी साप पूर्वी दिसत नव्हते, परंतु अलीकडे कुठेही हे विषारी साप दिसायला लागले. कारण त्याचं असं आहे की साप जे आहेत हे फक्त पावसाळ्यामध्ये बाहेर येत असतात. पावसाळ्यात बाहेर काय येतात, तर पावसाळ्यामध्ये त्यांच्या त्या घरांमध्ये म्हणजे त्या बिळांमध्ये पाणी जातं आणि साप वरती येतात आणि आपल्याला सापांचं दर्शन होतं. कधी कधी जवळून जर गेलं तर त्यांचा चावा किंवा बाईटसुद्धा होत असतो. त्याचं कारण असं आहे की त्यांची संख्या जी आहे ती अमर्यादपणे वाढत चाललेली आहे. आता बऱ्याचशा बातम्यांमधून किंवा सोशल मीडियावरून आपण पाहतोय की घोणस हा प्रकारचा जो काही साप आहे तो बऱ्याचशा ठिकाणी आता दिसायला लागलेला आहे. पूर्वी दिसत नव्हता हा साप, कारण या घोणसाची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. आपल्याकडे चार प्रकारचे साप विषारी आहेत: नाग, घोणस, फुरस आणि पटेरी मन्यार म्हणून एक आहे, त्याला कॉमन क्रेट्स असं म्हणतात. हे चार प्रकारचे साप खऱ्या अर्थानं आपल्याकडे विषारी आहेत. जवळजवळ 90 ते 95% जे साप आहेत ते बिनविषारी साप आहेत. धामण असेल किंवा गावत्या साप असेल, ही जी साप आहेत ती बिनविषारी साप असतात. आता या पॉयझनस आणि नॉन पॉयझनस किंवा विषारी आणि बिनविषारी साप याच्यामध्ये बरेचसे संभ्रम आहेत. तेव्हा आपण हा मुद्दा क्लिअर केला पाहिजे की आपल्याकडे सापडणारे हे चार जे साप आहेत हे खऱ्या अर्थानं विषारी आहेत. आता यांची संख्या जी अमर्याद वाढत चालली त्याच्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पर्यावरणातील बदल. आता पाऊस जो आहे हा कधी कधी हिवाळ्यातही पडतो, कधी कधी उन्हाळ्यातही पडतो. त्यांचा जो ब्रिडिंग सीझन आहे, पुनरुत्पादनाचा सीझन जो आहे तो ठराविक कालावधी असतो. उदाहरणार्थ घोणसाचा नोव्हेंबर डिसेंबरच्या कालावधीमध्ये त्यांचं प्रजनन होत असतं. परंतु अलीकडे ते वर्षातून दोनदा दोनदा पिल्लं देतात, दोनदा दोनदा अंडे देतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये या सापांची संख्या अलीकडे वाढत चाललेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पर्यावरणातील बदलामुळे त्यांना जे खाणारे जे पक्षी आहेत ते पक्षी दुर्मिळ झालेले आहेत. ते काही काही पक्षी तर नामशेष झाले, काही पक्षी दिसत नाहीत, म्हणजे त्यांना खाणारे, त्यांची पिल्लं खाणारे. आता काय होतं, त्यांनी जर 25 ते 30 जर पिल्लांना जन्म जर दिला तर त्यातले पाच एक मारतात आणि बाकीचे 25 एक घोणस तयार होतात. पूर्वी तसं नव्हतं, 5 एक राहायचे आणि 25 एक घोणस जे आहे ती पिल्लं जे आहे ती पक्षी खाऊन टाकायचे. म्हणजे ते पक्षी नसल्यामुळे त्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे आणि त्यांचा चावा जो आहे सापांचा, सर्पदंशाचं प्रमाण जे आहे हे दैनंदिन जर आपण जीवनात पाहिलं तर ते वाढत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतं.
असो, आता सर्पदंश हा कुठे होतो? शक्यतो सर्पदंश हा शेतात शेतकरी काम करताना किंवा अडचणाच्या ठिकाणी कामगार काम करताना त्या ठिकाणी या सर्पांचा दंश होतो आणि शक्यतो हातापायाला हा सर्पाचा दंश होतो, कारण हात आणि पाय काम करताना हे सापाच्या जवळ संपर्कात येतात आणि त्या ठिकाणी ह्या सापांचा दंश होतो. दंश झाल्यानंतर काय करायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा बारकाईने सर्वांनी लक्षात घ्या. सर्पदंश झाल्याबरोबर तो साप कोणत्या प्रकारचा आहे हे पाहण्यापेक्षा, कारण तो आपल्याला जनरली लक्षात येत नाही, तो बिनविषारी आहे का विषारी आहे. ज्या ठिकाणी साप चावला त्या ठिकाणी पेनाने एक गोल रिंगण करायचं आहे, म्हणजे डॉक्टरांना त्याचं निदान करण्यासाठी तो भाग दाखवण्यासाठी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ताबडतोब फोर व्हीलर बोलून घ्यायची, जवळ जर उपलब्ध असेल तर चांगलंच आहे, नसेल तर मग 108 नंबरचा जर तुम्ही नंबर डायल केला तर ती दवाखान्याची हॉस्पिटलची व्हॅन त्या पेशंटला घ्यायला येते. जर जवळपास जर फोर व्हीलर असेल तर चांगली गोष्ट आहे. ताबडतोब त्याला त्या गाडीमध्ये टाकायचं आहे आणि प्रथम उपचार सुरू करायचा आहे. आता प्रथम उपचार काय करायचा, कारण साप चावल्यानंतर घाबरून देणारे बरेचसे असतात आणि घाबरल्यामुळं काय होतं, असा साप होता, असं झालं होतं, अमक्याला तसं झालं होतं, त्यामुळं ज्याला साप चावला त्याचा ब्लड प्रेशर वाढत जातो, त्याचा रक्तदाब वाढला की ते विष जे आहे ते लवकरात लवकर शरीरामध्ये स्प्रेड होण्याची शक्यता असते, म्हणजे स्प्रेड होतंच ते, म्हणजे पसरतं. ते लवकर पसरू नये म्हणून त्याला धीर द्यायचा, त्याचा ब्लड प्रेशर किंवा रक्तदाब हा प्रमाणात राहील ही काळजी आपण घ्यायची, त्याला धीर द्यायचा, त्याला घाबरून द्यायचं नाही, त्याला सांगायचं काही घाबरू नको, साप बिनविषारी आहे असं त्याला डायरेक्ट सांगा, म्हणजे तो त्याला धीर येईल, त्याची मानसिक स्थिती जी आहे ती चांगली होईल, तो घाबरणार नाही आणि त्याचा ब्लड प्रेशर प्रमाणात राहील. त्यानंतरचा जो मुद्दा आहे की ज्या ठिकाणी साप चावलेला आहे त्या साप चावलेल्या वरच्या भागाला रुमाल बांधायचा किंवा हलकीशी एक पट्टी बांधायची, कापडाची पट्टी असेल ती बांधायची, फार आवळून बांधायची नाही, ती प्रमाणात बांधायची. विषय वरती गेलं नाही पाहिजे आणि ब्लड सर्क्युलेशन बंद झालं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं व्यवस्थित मर्यादित ती पट्टी त्या ठिकाणी किंवा रुमाल बांधायचा आहे. त्यानंतर ज्या भागाला हाताला किंवा पायाला सर्पाचा दंश झालेला आहे तो हात किंवा पाय एखाद्या स्टिकला किंवा लाकडाची पट्टी जर असेल तर त्या पट्टीला बांधायचा आहे. कशासाठी? तर त्याची हालचाल होऊ नये म्हणून. जर पायाची किंवा हाताची जर हालचाल झाली तर रक्तदाब जो आहे तो वाढू शकतो. हालचालीमुळे ते विष जे आहे ते शरीरामध्ये लवकर पसरण्याची शक्यता असते, म्हणून तो भाग हलवू द्यायचा नाही. आणि गाडीमध्ये त्याला किंवा व्हॅनमध्ये ठेवताना ज्या भागाला साप चावलेला आहे तो भाग हा हृदयाच्या लेवलपेक्षा खाली राहील अशा पद्धतीनं ठेवायचा आहे आणि ताबडतोब त्याला हॉस्पिटलाइज करायचं आहे. काय होतं, ग्रामीण भागामध्ये शक्यतो लोक वनस्पतीजन्य औषधं आहे, आमकं आहे किंवा एखाद्या देवळात मंदिरात नेऊन ठेवतात किंवा झाडपाल्याचं औषध देतात, त्यामध्ये कालावधी निघून जातो आणि त्याचा उपयोग होत नाही. ज्यावेळेस संपूर्ण शरीरामध्ये रक्त विष पसरलं जातं त्यावेळेस ते सिम्पटम्स दिसायला लागतात, लक्षणं दिसायला लागतात. हिरड्यातून रक्त येणं, नाकातून रक्त येणं किंवा त्याला दोन दोन माणसं दिसणं, डोळे जड पडणं, म्हणजे तो साप कोणत्या प्रकारचा आहे त्याच्यानुसार तो हिमोटॉक्झिक आहे का न्यूरोटॉक्झिक आहे, याच्यानुसार मग ते सिम्पटम दिसायला सुरुवात होतात. वेळ गेलेला असतो आणि म्हणून वेळ न दवडता किंवा खर्च करता ताबडतोब त्याला हॉस्पिटलाइज करायचं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याला दवाखान्यात नेलेलं आहे वेळेवर आणि उपचारही सुरू झालेले आहे, डॉक्टरांनी त्याला पाहिलेलं आहे, जखम कशा दंश कशा प्रकारचा आहे, दात जर दोन मोठे असतील आणि स्पष्ट व्रण जर दिसत असतील तर डॉक्टर निदान करतात की याला विषारी साप चावलेला आहे. पण आता नेमकं साप कोणता चावला आहे माहीत नसतं, ज्याला चावला त्यालाच माहिती असतं किंवा तिथं आजूबाजूच्या लोकांना माहीत असतं. आता अँड्रॉइड मोबाईल हा सर्वांकडे असतो, तर ताबडतोब त्या मोबाईलमध्ये त्या सापाचा फोटो काढायचा आणि डॉक्टरांना दाखवायचा, म्हणजे डॉक्टरांना कळतं की ह्या व्यक्तीला चावलेला साप हा न्यूरोटॉक्झिक आहे का हिमोटॉक्झिक आहे, त्यानुसार त्या डॉक्टरांना त्यांना उपचार करता येतो. तशा पद्धतीचं अँटीव्हेनम जे आहे ते त्या पेशंटला किंवा त्या व्यक्तीला देता येतं. आणि अशा पद्धतीनं जर उपचार केला, अशा पद्धतीनं जर प्रथम उपचार जर केला तर निश्चितच त्या व्यक्तीचा जीव वाचतो, म्हणजे 100% जीव वाचतो. आणि त्या कालावधी मात्र त्याला कोणत्याही प्रकारचं पेय पिण्यासाठी द्यायचं नाही, खाण्यासाठी काही द्यायचं नाही. म्हणजे चहा असेल, काही म्हणतात चहा घेऊ द्या, कॉफी घेऊ द्या, हे अशा पद्धतीचं ते पेय त्याला पिण्यासाठी किंवा खाण्यासाठी द्यायचं नाही. कारण काय होतं की त्याचा ब्लड प्रेशर वाढू शकतो आणि ते विष जे आहे शरीरामध्ये लवकरात लवकर स्प्रेड होऊ शकतं, ते होऊ नये यासाठी त्याला पिण्यासाठी काही द्यायचं नाही. अशा प्रकारची जर आपण खबरदारी घेतली तर निश्चितच त्या व्यक्तीचा जीव 100% वाचणार आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की कोणालाही जर साप चावला, सर्वांनी मदत करायची आहे, ताबडतोब त्याला हॉस्पिटलाइज करायचं आहे आणि उपचार घ्यायचे आहे. घाबरायचं काही कारण नाही. सर्वांच्या हिताचा हा व्हिडिओ मुद्दाम तयार केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला पसंत झाला, आवडला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओ तयार होईपर्यंत सर्वांना नमस्कार.